नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा. वैदवाडी रामटेकडी येथील का म्हाडा कॉलनी दुर्लक्षित, नागरिकांच्या समस्या वरचेवर गंभीर होताना दिसत आहेत. हडपसर येथील वैदवाडी व रामटेकडी परिसरातील नवीन म्हाडा कॉलनीचे कार्यालय सध्या बंद अवस्थेत असून याचा फटका येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. कार्यालय बंद असल्यामुळे कॉलनीमधील मूलभूत प्रश्नांकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. या कॉलनीमध्ये कचऱ्याचे नियमित संकलन होत नाही, कचऱ्याचे ढीग साचले आहेत. रस्त्यावरील लाईट बंद असल्याने रात्री अपरात्री अंधाराचे साम्राज्य पसरले असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी सांडपाण्याची चेंबर्स फुटलेली आहेत. घाण पाणी रस्त्यावर वाहताना दिसत आहे. यामुळे दुर्गंधी पसरून आरोग्याचा गंभीर प्रश्न उभा झालेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या संपूर्ण भागामध्ये कोणत्याही प्रकारची वस्ती नियोजनपूर्वक विकसित झालेली नसून स तसेच शाळाही नाहीत, आरोग्य सेवा केंद्र नाही, प्राथमिक सुविधा देखील उपलब्ध नाहीत. नागरिकांना तसेच लहान मुलांच्या शिक्षणासाठी, आजारपणात उपचारासाठी दूरच्या भागात जावे लागत आहे. या परिसरात विजय कार्यालय वानवडी शेप असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. संबंधित विभागांची उदासीनता आणि म्हाडा प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी प्रशासनाने लक्ष घालावे, कार्यालय सुरू करावे, कचरा व्यवस्थापन, लाईटची व्यवस्था, सांडपाणी दुरुस्ती तसेच शैक्षणिक व आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी येथील नागरिकांकडून जोर धरत आहे.
नाव शाकिरा रफिक खान, वैदवाडी. एवढं एवढं गाळ आहे पूर्ण, जितकं पण चेंबरचं पाणी आहे कोणी लक्ष देत नाही ना चेंबर साफ करणारे, ना कचरा काढणारे, ना झाडू मारणारे, कोणच नाही. नाही कोण लक्ष देत नाही. महानगरपालिका कोण आहे काय आहे ते पण माहिती नाही आम्हाला कोण आहे. एकदा येऊन सगळं घाण काढून तेव्हा तिकडं लावून गेलेत ते, सगळं घाण काढली तिकडची आणि तिकडं लावून गेले. ते म्हणले दोन दिवसात मी पाठवतो माणसं, तेव्हापासून कोणी आलेलं नाहीये.
त्यांचंच ऐकत नाहीत कोण तर काय करणार?
कोण नाही ऐकत आहे.
ते अजून महानगरपालिकेत पोहोचलेले नाही.
हा, त्यावेळेस हा ते म्हणले आम्हाला की मला आम्हालाच घाण आहे ना.
ज्या वेळेला ते पोहोचतील त्यावेळेला नक्कीच काहीतरी होईल. हा,
आज आम्हाला तेरा वर्ष झालं इथं राहायला, एक पण कोणीच लक्ष दिलेलं नाही आमच्यावर.
त्यांची त्यांच्याकडे तेवढी पावर आली तर ते नक्कीच आम्हाला करून देतील.
ना घाण काढायला कोण आहे, ना चेंबर काढायला, ना झाडू मारायला, ना कचरा उचलायला कोणी नाही, काही नाही
काही नाही आमच्या इथं. गरोदर बायकांना न्यायचं कुठं म्हटलं तर नाव टाकायला तर आमच्याकडे तेवढं तेवढं हेही नाहीये.
त्यांना.
आमच्याकडे जेवढं आहे तेवढं चाललेलं आहे. कोण बघतोय कोण नाही एवढे.
दररोज आम्ही दोघंच आहे साफ करायला, मी आणि तिथं वरती राहतो ते मुलगा, किशोर म्हणून ते आम्ही दोघंच स्वच्छ करतोय.
हा. ना झाडूवाली झाडूवाली जर आली असती तर हा पसारा झाला असता का आमच्या इथे? आमच्या इथे घाणीचं साम्राज्य वाढलं असतं का? हा का आमच्याकडे मच्छर आले असती की आजार पण वाढला असतं, पण काहीच नाही, उपयोगच नाही.
अजूनपर्यंत कोणच नाही.
बोलून बोलणार कोणाला आम्ही? मग झाडू मारणारे तर अजिबात आतमध्ये येत नाहीत. एक झाडू मारणारी येत नाही. काय करणार, कोणाला बोलणार आणि कोणाला सांगणार? कॉर्पोरेशनला येतात, बाहेरचा कचरा उचलतात, घेऊन जातात तेवढंच.
दहा दहा दिवसाला औषध आणावं लागतंय.
हे तर
हाल झालंय माझं तर. मी घाण उचलते आणि औषध घेऊन येते, घाण उचलते आणि औषध घेऊन येते.
काय करणार,
हिने हिला विचारा, दहा दिवस मी बिस्तरच होते घाण उचलू उचलू.
कोणी लक्ष देत नाही.
शकुंतला बसाप्पा कट्टीमणी, मी राहणारी नवीन माढा हडपसर एरियामधला राहणारी आहे. आणि आमच्या देवळापाशी लय घाण होती, संडास बाथरूमचं सगळं प्रॉब्लेम होतोय आम्हाला. चेंबरचं पाणी येते देवीच्या आरतीच्या टायमाला, नेम आरती करायच्या टायमाला पाणी सोडते, सगळं घाण पाणी असतं दारापुढं. मग आपण कसं काय वागायचं तेच कळाना झालं. आम्ही कॉर्पोरेशनला सांगितले, कॉर्पोरेशनला ऐकत नाही.
माझं नाव सविता विक्रेत चव्हाण. मी नवीन म्हाडा बिल्डिंग नंबर अठ्ठावीस मध्ये राहते. हे आमचं इथं मंदिर आहे, त्याच्या बाजूला मस्जिद आहे. इथून बाथरूमचं पाणी पूर्ण लिकेज आहे. आम्ही दरबार म्हणजे कंप्लेंट करून सुद्धा ते पाणी बंद होत नाहीये. पूर्ण पाणी चालूच असतं. एक दिवस आड करून त्यांचे चेंबर फुटतातच. आता काय करायचं? इथं महानगरपालिकेचे ना अधिकारी येत ना कोणी येत. इथून पाणी पार मस्जिद पर्यंत जातं, खाली खालच्या साईडला पूर्ण कचरा पण तसेच ना झाडूवाले येत ना, ना कोण बघत. इथे अजून आणून ठेवली नाही आम्हाला घाणीमध्ये, आणि ती घाण काही उचलायला कोणी येत नाही. हा जातात सगळेजण, तसेच जातात तसेच येतात. हाच प्रकार चाललेला आमच्या इथं. बरोबर जर कंप्लेंट करतो तर कोण कंप्लेंट बी घेत नाही आमची. वारंवार झाडू मारणारे पण कोण येत नाहीयेत ना, तो कचरा उचलत आहेत ना चेंबरचं पाणी येतंय. देवीचं मंदिर आहे, तर मंदिरासमोर बाथरूमचं आहे, बाथरूमचं पाणी आहे, पाठीमागे कचरे आहेत, कचरेवाले सुद्धा येत नाही झाडू मारायला. घाण आहे, मरणाची घाण आहे तिकडे. किती करणार आणि किती जणांना सांगायचं आम्ही? कोणतेच येत नाहीत ना इथे बघायला, त्यामुळे सांगणार कोणाला? आणि जे येतात त्यांना सांगतो आम्ही, बा झाडू मारून द्या, कचरा काढून द्या, पण कचरा काढायला सुद्धा कोणी येत नाहीत आमच्याकडं. मग दोन तीन दिवसांनी आम्हाला पाणी येतं, तीन तीन दिवसांनी पाणी असतं. काय करणार, कसं राहतं, राहायचं म्हणून राहायचं, आता काय करायचं, गरीब पडलो ना आम्ही.
आमची घरं तुटली.
ते सगळे पाईप फुटल्यात, सगळी घाण यायला लागली बाहेर. आम्ही आजारी पडलो इथं, मच्छर हे झाल्यात. स्वतः ते बघून चाललेत बघा.